शिवसेना उपनेते खासदार chandrakant khaire यांनी देशातील प्राचीन धार्मिक स्थळे वाचवण्याची मागणी शुक्रवारी लोकसभेत केली.
न्यायालयाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ लावून प्रशासन प्राचीन अतिप्राचीन धार्मिक स्थळांना अनधिकृत ठरवून हटवत आहे. लोकांच्या धार्मिक भावना भडकवून वातावरण खराब करण्याचं काम करीत असल्याचं निदर्शनास आणून देत शिवसेना उपनेते खासदार chandrakant khaire यांनी धार्मिक स्थळांना वाचवण्याची आग्रही मागणी लोकसभेत केली. शिवसेना उपनेते खासदार chandrakant khaire यांनी 28 ऑक्टोबर रोजी बजाजनगरात 4 मंदिर आणि 1 चर्च पाडण्यात आल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या परिसरात निर्माण झाला होता. Aurangabad जिल्ह्यात 1389 मंदिर, चर्च, बौद्ध विहार, मशीद, गुरुद्वारा अनधिकृत ठरवून त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या असल्यानं धार्मिक स्थळं तुटणार असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असल्याने loksabha सभागृहात अनधिकृत ठरवून त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या असल्याचं सभागृहात निदर्शनास आणून दिलं. याशिवाय महाराष्ट्रात प्राचीन मंदिरे, गुरुद्वारा यांनाही जिल्हा प्रशासनाने अनधिकृत असल्याच्या नोटिसा बजावल्या असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कुलदैवत एकविरा देवी मंदिर नांदेड, यवतमाळ, ठाणे इत्यादी जिल्ह्यांमध्येही महत्त्वाच्या धार्मिक स्थळांना नोटिसा दिल्या गेल्या असल्यानं धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. प्रशासनाच्या या कारवाया चुकीच्या आहेत, त्याचबरोबर त्यासाठी वापरलेली पद्धती पूर्णपणे चुकीची असल्याचं शिवसेना उपनेते खासदार chandrakant khaire यांनी loksabha सभापती सुमित्रा महाजन यांच्या निदर्शनास आणून दिलं.
28 अक्टूबर 2015 में 4 मंदिर जो कंपाउंड के अंदर थे, जो MIDC के बजाज नगर के परिसर में थे, और एक गिरजाघर यानी कि एक चर्च तोड़ दिया। और ऐसे नियर अबाउट 1389 इतने 1389 मंदिर, मस्जिद, बौद्ध विहार, उसके बाद में गिरजाघर, गुरुद्वारा, इनकी नोटिस दी गई है। सुप्रीम कोर्ट के आदेशों, इंटरिम आदेश के अनुसार उनका आदेश नहीं वैसा, लेकिन उसके आड़े ये लोग हमारा प्रशासन ये काम कर रहे हैं। मैं कहूँगा कि जब ये मंदिर तोड़ने के समय में कई लोग, कई मॉब जमा हुआ, मैंने तो रोका था वो, लेकिन आज ऐसे मंदिरों की नोटिस निकली है जो 300-400 साल पुराने मंदिरों की है। जैसा कि अभी मेरे क्षेत्र में नाथ मंदिर है, दत्त मंदिर है, बाकी के और भी कोई मस्जिद है, कोई दरगाह है, कोई गुरुद्वारा है। ये भी जो गुरुद्वारा है, मैंने इनको अहलूवालिया साहब को बताया कि जो 400 साल पहले का गुरुद्वारा है, वो खुद आए थे ज्ञानी जैल सिंह जी में, उनको भी इलीगल बता दिया, मतलब तोड़ने की कोशिश। ये अगर ऐसा अगर हुआ तो कैसा चलेगा? मैं ये कहूंगा कि हमारे माननीय बाला साहब ठाकरे जी की जो कुल स्वामिनी है, कुल दैवत है कार्ला देवी, जो लोनावाला के पास पुणे डिस्ट्रिक्ट में है, वो कई वर्षों से है, तो उनको भी तोड़वाने की मतलब नोटिस दे दी। ऐसे जो प्रशासन है जिनको कुछ उन्होंने मालूम नहीं, लेकिन सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार ऐसा बता रहे हैं, लेकिन।
सर्व धर्मीयांमध्ये भीतीचं वातावरण असून या कारवाया झाल्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उभा राहू शकतो. हिंदूंच्या धार्मिक स्थळांवरील प्रशासनाचा हल्ला शिवसेना कदापि सहन करणार नाही. या कारवाया थांबवून धार्मिक स्थळं वाचवण्याची आग्रही मागणी खासदार chandrakant khaire यांनी लोकसभेत शून्य प्रहरात केली.